वाचनामुळे माणूस परिपूर्ण होतो प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोतार न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे ग्रंथदान कार्यक्रम वाचनामुळे माणूस परिपूर्ण होतो विचारांची देवाणघेवाण होऊन विधायक बदल घडवण्याची प्रेरणा मिळते पुस्तकांची मैत्री निर्भीडपणे जगण्याची ताकद देते यासाठी वाचनाची सवय प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे असे प्रतिपादन डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी केलं दी न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे ग्रंथदान कार्यक्रमात ते बोलत होते पुढे म्हणाले मनोरंजनाचे विचारांचा विस्तार आणि मानवी जीवनाच्या प्रत्येक अंगाचा शोध घेण्याची प्रक्रिया आहे आजच्या धकाधकीच्या जीवनात वाचनाचे महत्त्व घडते आहे तंत्रज्ञानाच्या प्रगतीने वाचनाची जागा झटापट माहितीने घेतली परंतु त्या झटापट माहितीचा गाभा किती अर्थपूर्ण आणि विचारशील आहे हे, हे तपासणं आवश्यक आहे वाचनाचा असल अनुभव हा केवळ किती पुस्तके वाचली यावर अवलंबून नसतो तर वाचलेल्या पुस्तकांमधील विचारांचे अनुसरण काळ टिकते यावर तो अवलंबून असतो यावेळी प्राचार्य देवळे म्हणाले की वाचन हे केवळ विद्यार्जनाचे साधन नाही तर ते व्यक्तीला आत्मज्ञान आणि आत्मपरीक्षणाच्या दिशेने नेणारे शक्तिशाली माध्यम आहे समाजाच्या विचारशीलतेचा पाया मजबूत करण्यासाठी डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या ग्रंथदान उपक्रमाने या विचारांच्या मुळाशी एक नवा आदर्श निर्माण केला आहे यावेळी डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी शाळेला पंचावन्न पुस्तकांचा संच भेट दिला यावेळी ग्रंथपाल शरद हातगल यांनी ग्रंथ प्रदर्शन भरवलं होतं कार्यक्रमाला टी एस चांदेकर बी आर चिगरे टी टी बेर्डे जी पाटील जे जी पाटील टी व्ही खंदाळे पुष्पा सुतार वर्षा पाटील व अध्यापक उपस्थित होते सूत्रसंचालन एम व्ही कानूरकर तर आभार संजय साबळे यांनी मानलं महानकर प्रकाश आयनापुरे चंदगड ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा